Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या 45 वर्षांमध्ये पाचपुते, जगताप, नागवडे यांनी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पाणी, वीज, रस्ते यांचे प्रश्न मार्गी लावले नाहीयेत. पारगावसारखं गाव बागायती असून इथे फळबागा आहेत, पण येथील शेतकऱ्यांना टँकरनं पाणी आणून फळबागा टिकवाव्या लागतायत. यांना का न्याय दिला नाही, असा सवाल जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अण्णासाहेब शेलार यांनी पारगाव इथे बोलताना केलाय. खरं तर या भागामध्ये कृषी प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी प्रयत्न होण्याची गरज होती, पण जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं असा आरोप करण्यात आलाय. आपल्यावरती बोलायला जागा नाही, मी काही भ्रष्टाचारी नाही, असं त्यांनी म्हटलंय.
एवढ्या मोठं पारगाव हे आपल्या तालुक्यामध्ये नावाजलेलं गाव आहे, बागायतदार गाव असणारं हे गाव आहे, फळबाग शेतीबाग पिकवणारा हा शेतकरी आहे. आजपर्यंत यांनी निवडणुका केल्या, त्यांनी अनेक समस्या या ठिकाणी मांडल्या. पाणी यांना विकत घ्यावं लागते, ट्रान्सफॉर्मर विकत घ्यावं लागते. आज एवढी मोठी फळबाग ते पिकवतात आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी एक मोठं मार्केट किंग्स दूध सुरू करता आलं नाही, ही खरी खंत या लोकांची आहे. आणि हे 25-25, 30-30 वर्ष एक एक पदांनी माणसं या ठिकाणी भोगलेली माणसं येतं आणि यांच्याकडे ह्या लोकांच्या पाण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आणि खरं तर ते माझ्यावर काहीच बोलत नाहीत, त्याचं कारण मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, मी कुठला भ्रष्टाचारी माणूस नाही. यांनी सगळ्यांनी आज पाहिलं तर पाळी पाळीवरती सत्ता भोगवलेत आणि कारखाना असेल किंवा सर्वसामान्य जनता वेठीला धरलेली आहे, म्हणून आज त्यांचा पराजय निश्चितपणे आहे. मी आमदार 100% होणार आहे ही मला खात्री आहे. अण्णा हे आपल्या तालुक्यातले एक चांगले ज्येष्ठ धडाडीचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. ते मागच्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने त्यांना थोड्या मतावरती पराजय पत्करावा लागला.
परंतु आता काही पक्षात घडामोडी या ठिकाणी झालेत. अनेक नेते मंडळी, कार्यकर्ते कोण कुठं जाते. आज सुद्धा ते काँग्रेस पक्षामध्ये होते आणि काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यासंग त्यांच्या चर्चा चालू होते. माझ्याही काही गोष्टी त्यांच्या कानावर आलेल्या आहेत, परंतु मला निश्चितपणे असं वाटतं की ते काही येडावाकडा निर्णय घेणार नाहीत, की ते माझ्याबरोबरच राहतील, मला सहकार्य करतील आणि जर तसं काय घडलं तर शरीराने ते तिकडे राहतील, मनाने मात्र माझ्याकडे राहतील आणि त्यांचे कार्यकर्ते मनाने माझ्याकडे राहतील, हे मला खात्री आहे.
नमस्कार, मी कांतीलाल कोथिंबेरे. आज श्रीगोंदा विधानसभेमधून आमचे वंचितचे बहुजन समाज आघाडीचे उमेदवार अण्णासाहेब शेलार हे आज उभे आहेत. माझी सर्व श्रीगोंदाकरांना विनंती राहील, हा सक्षम उमेदवार तुम्ही निवडून द्यावं आणि येणाऱ्या 20 तारखेला त्यांच्या 5 नंबरच्या गॅस टाकीवर बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्यावं, ही माझी विनंती. Thank you.
Suhas Kulkarni, C 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.